जेवण वगैरे झाले, आता चाललो आम्ही बीचवर, पोहला समुद्रात. चलो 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 चलो. बोल ना, काय ग चालले आता
बीचला.
चला बीचवर जाऊ. यांना झोपा येतात लगेच. रस्त्यात जाताना मच्छीमार लोकांचे जाळे बघा कसे वाळत टाकलेले आहेत, कारण आता मच्छी हा धंदा बंद झालेला आहे.
जाला काढली सगळ्या मच्छी.
पावसाळा सुरू सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे बोटी सुद्धा बंद केल्या आणि जाळे बघा केवढे सुकण्यात ठेवलेले आहेत. पुढे आहे अक्षीस बीच आणि असा भला मोठा समुद्र आहे. आता सगळे मस्त एन्जॉय करतील. तर चला ना आपल्याला
अबे
आलो आम्ही अक्षीस बीच वर, अलिबाग अक्षीस. सूर्य बघ कसा मस्त झाले, आड बसते ढगांच्या.
पाय.
<laughs>
वीस रुपयाचा चष्मा असेल. पिंकी गेली वाटते सगळ्यात पहिले.
ती काय ती बघ तुझ्या बरोबर आहे.
भिजाला चप्पल कुठं काढू?
बाबा चप्पल ही भीती वाटते.
नको येता.
पोहोचलो आम्ही आता बीच जवळ. आमच्या थोड्या बाता चालू आहेत गंगासागरच्या. म्हणजे आत्ताच आम्ही कलकत्त्याला फिरून आलेलो. तिकडचे थोडं वातावरण वेगळं आहे बीचचं. तिकडची वाळू सुद्धा एकदम वेगळीच आहे.
चिटकते बघ ना पायाला.
ही चिटकते चिट चिटकत नाही.
चिटकत तिकडे सगळी वाळू अशी.
हो
पोराला बी पहिले पोरा कुठे गौरी
भिजवला तो काय वंशली तो बघ त्याला. ती कुठे आहे गौरी? प्राची ती बघ, ती गौरी ती ठीक आहे.
बसले कोण पाण्यात? हा गौरी बसली.
ते आमची मंडळी बाबू बघ. <laughs>
भिजवला रे त्याला.
त्याला मग मजा आले. ती बघ बसत नाही बघ, बसत नाही बघ.
बघ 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 कुठं जायला
हे खाली पाडू नको त्याला,
तू पाडू नको. चालत चालव चालत चालव.
चालत नको, लाठा येते. पाणी ऑटोमॅटिक वाढतो, ऑटोमॅटिक कमी होतो. शिंपली चालते बघ, चल. घोडा चालला पाण्यात, घोडा चालला पाण्यात.
बघ ना, बघ. ते बीच वर भारी होता, ते जहाज बीच होत पाण्यात जायला.
कुठले? हो हे काढ.
ते शंकर तर तुला ठेवायचे का? हो. शंकर ग शंकर या.
मज्जा. भिजली का रे?
बघ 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 धावतो बघ लाटा बिटावर.
बघ. <laughs> चल तू चल, मला घेऊन चल. काय जावला काय माहित त्याचे. बाबू बघ ना केवढी मजा बघ, एवढीशे टिटूला बघ केवढी मजा बघ.
बसलेलं पाणी पाणी बघतो, पाणी बघतो.
हो
आला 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 बघ बघ.
आला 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 बघ.
अय्या अय्या बघ पुढे चालला बघ. I I I I I तर तर त्या बघ.
हा बघ बघ आता कसं हाताला पकडला बघ. चल म्हणा घेऊन.
थोडा वेळ सर्वांनी एन्जॉय केला मस्त पाण्यामध्ये आणि मी थोडंसं शूट पण केलेलं आहे. आत्ता निघालो आम्ही आपल्या हॉटेलवर. तर थोडंसं तुम्हाला वातावरण दाखवते इकडचं, मस्त आहे. अशी सुरूची झाडं आहेत तिथे, आता कसली आहेत काय माहिती, पण खूप अशी लांब लांब मोठी मोठी आहेत. आणि आता निघालेलो आहोत आम्ही रूमवर जाण्यासाठी, कारण संध्याकाळची वेळ पण झालेली आहे, मुलं पण आपल्याबरोबर लहान लहान आहेत, त्याच्यामुळे पटकन जाऊया घरी म्हणजे रूमवर.
चल, चला चला चला.
बघ बघ बघ, चला रूमवर.
हे पहिले आम्ही जातो हा आंघोळीला, तुम्हाला जाम टाइम लागतो.
हा बाबा, जा जा. वातावरण.
अगं पंचवीस तारखेला बंद करते.
हो का?
हम्म ते का झाला काढले.
हा ना, ते नारळ टाकल्यावरती
मग आता हे कधी चालू करतील?
नारळी पौर्णिमेला नारळ टाकल्यावर.
नारळी पौर्णिमेच्या नंतर.
बाबा
तुला माहित नाही तुला
नाही बाबा. मग तोपर्यंत आपण कुठली मच्छी खातो मग?
हा, तोपर्यंत याची स्टॉक असलेली ती बर्फाची.
पॅकिंगची? हा बर्फाची.
आता बी खाल्ली ती फ्रेश थोडी होती. महाग भेटली ना का समजा तर ती फ्रेश आहे,
हम्म हम्म
पण आता काहीच फ्रेश नाही भेटणार. तो बोलतो फक्त कोलंबी भेटेल ती लालवाली.
हो.
चला मम्मा मध्ये जाऊ, मम्मा मध्ये जाऊ, चल.
मस्त याच्यासाठी वाटतो का आपण एकदाच येतो. हा, यांचं रोजचं यांना बोलशील तर तो बोलेल, काय त्याच्यामध्ये असं आहे.
यांना आपल्या इथं आल्यावर ते वेगळं.
हा, मग त्यांना आपल्या इथं आल्यावरती
ये बाई, बाई, बाबा, बाबा. दादा बघ, कोको आली, कोको कोको. हा. एक मांजर एक बोका.
<laughs> टाळ्या वाजवतो.
मग ते यांना अशी त्रासच पडतो त्याला.
नको नको नको.
पण मग व्हिडिओ होता ना, मस्त वाटतं जरा वातावरण.
फॅमिली ब्लॉग तुम्हाला फ्रेंड्स कसा वाटला तोही अलिबाग बीच ट्रिपचा, तर नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि संध्याकाळची व्हिडिओही पाहायला विसरू नका बड्डे पार्टीची, खूप एन्जॉय असा.